नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याचे वेफर्स जे वर्षभर टिकतात ते कसे बनवायचे ते बघणार आहोत. आता हे वेफर्स बनवताना सगळ्यात एक खूप कॉमन प्रॉब्लेम आहे ते म्हणजे बटाटा वेफर्सचे एजेस काळे पडतात किंवा ते लाल पडतात. हे होऊ नये म्हणून 10 खूप साऱ्या टिप्स आहेत. रेसिपी सुरू करूयात. तर सगळ्यात आधी बटाटा कुठला घ्यायचा? बटाटा छान असा मोठ्या आकाराचा बटाटा घ्यायचा आणि थोडासा हलकासा गडद पिवळा साईजचा रंगाचा घ्यायचा. खूप पातळ सालीचा पांढरा शुभ्र बटाटा वापरायचा नाही, त्यामध्ये स्टार्च खूप असतं आणि मग नंतर जेव्हा आपण बटाटा सुकवतो त्याचा रंग बदलत जातो. तर शक्यतो इंदोरी बटाटा मिळतो बाजारात, तो घ्यायचा. ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटा फ्रीजमध्ये स्टोअर केलेला त्याचे कधीच वाळवणाचे पदार्थ बनवण्यासाठी वापर करायचा नाही. फ्रीजमध्ये ठेवला त्यातलं साखरेचं प्रमाण वाढतं आणि बटाट्याला हवा तसा पोत, रंग, टेक्स्चर येत नाही. टिप नंबर 3, बटाटा जो घेतलेला आहे तो असा खडबडीत बटाटा निवडायचा. स्वच्छ त्यावर जितकी काही माती असेल ना ती स्वच्छ धुवून घ्यायची, माती अजिबात ठेवायची नाही. पुढची टिप, आता हा स्वच्छ धुतलेला बटाटा आहे त्याचा आधी आपण साल काढून घेऊयात. हे असं व्यवस्थित सगळ्या बाजूने साल काढून घ्यायचं. आता पुढची आणि सगळ्यात महत्त्वाची टीप नंबर 5 जी आहे ती म्हणजे हे साल काढून झाला ना बटाटा की हा कधीच उघडा ठेवायचा नाही, उघड्या हवेत ठेवायचा नाही. साल काढलेला बटाटा आपण लगोलग पाण्यामध्येच तो डीप करून ठेवायचा आणि पूर्ण पाणी त्यावर कव्हर झालं पाहिजे, म्हणजे त्याला काळा रंग चढत नाही. आणि ही अत्यंत गरजेची आहे. जर थोडा जरी हवेत एक्सपोज झाला ना बटाटा तर मग त्याच्या ज्या कडा आहेत त्या काळा व्हायची शक्यता असते. तर इथे मी 1 किलो बटाटा घेतलाय. आता पुढच्या बटाट्याची मी सालं काढून घेते. बटाटा स्लाइस करताना आहे ना एकदम पातळ स्लायसेस करायचे, जाडजूड स्लायसेस ठेवायचे नाही. जाड जरी स्लायसेस ठेवले ना ते सुकायला एकतर वेळ लागतो आणि जसजसा वेळ जातो तसतसं ते पिवळसर पडायला सुरुवात होते. सो ही महत्त्वाची आहे, 6 किंवा 7 नंबरची टीप असेल. आता बटाटा जेव्हा आपण याचे जे वेफर्स पाडतो ना, हे वेफर्स पण आहे ना कायम डायरेक्ट पाण्यात पाडायचे, हवेशी त्याचा डायरेक्ट संबंध आला नाही पाहिजे. हे बघा, मी इथे कुंडा घेतलाय, कुंड्यात पाणी घेतलंय आणि याचे छान असे वेफर्स पाडून घेते. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकाल छान असे पातळसर वेफर्स मी पाडून घेते. इथे तुम्ही बघू शकाल छान असे ना एकदम ट्रान्सपरंट हे वेफर्स मी पाडून घेते. माझी बोटं पण आरपार दिसतात या वेफर्समधून. हे असे करून घ्यायचे जेणेकरून ते एकसारखे शिजले जातील आणि सुकवताना पण छान सुकतील एकसारखे. किलो वेफर्स मी छान किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. एक परात आणि एक कुंडा असा गच्च भरलेला आहे. आता तुम्ही बघाल ना, इवन या कुंड्यात पण असा हा स्टार्च जमा झाला आहे आणि परातीत पण. सो आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, टिप नंबर 8 असेल ही कदाचित, मी विसरले, तर हा बटाट्याचे काप किंवा जे स्लायसेस आपण करून घेतलेत ना, हे पाण्यामध्ये घालायचे भरपूर अशा आणि कमीत कमी 4 ते 5 वेळा स्वच्छ असे खळखळून धुवून घ्यायचे. हे धुवून घेणं अत्यंत गरजेचं आहे. यातला स्टार्च आपल्याला पूर्ण काढायचा. हे फेसाचं पाणी आहे ना, हे जाईपर्यंत हे धुवत राहायचं. 4 ते 5 वेळा पाणी बदलून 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 पूर्ण हे धुवून घ्यायचं आणि स्वच्छ करून घ्यायचं. हे बघा, यातलं कुठेच फेस दिसत नाहीये पाण्यावर आणि एकदम क्लिअर झालेलं आहे. या पद्धतीने हे स्वच्छ करून घ्यायचं. सो ही तुरटी यामध्ये फिरवून घ्यायची, एक 7 ते 8 वेळा या पाण्यामध्ये फिरवायची. ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. तुरटीच्या पाण्यात हे वेफर्स किंवा हे चिप्स ठेवले ना, तर जेव्हा आपण हे शिजवतो ना तेव्हा ते लुळे पडत नाही किंवा मऊ पडत नाही. त्याचा जो स्टिफनेस आहे, ताठरपणा आहे बटाट्याचा, तो आहे तसा राहतो आणि वेफर्स पांढरा शुभ्र व्हायला मदत होते. तुम्ही बघू शकाल, पाण्यात घातलं रे घातलं की हे असे स्टिफ व्हायला सुरुवात झालेली आहे. या स्टिफनेससाठी तुरटी यामध्ये फिरवून घेणं गरजेचं आहे. आता सेम या पाण्यामध्ये पण फिरवून घेते आणि आता हे तुरटीच्या पाण्यामध्ये 10 मिनिटं ठेवूयात. 10 मिनिटं म्हणजे आता हे शिजवण्यासाठी जे पाणी उकळतंय तो जो 10 मिनिटाचा कालावधी लागतो तेवढा वेळ हे तुरटीच्या पाण्यामध्ये ठेवून देऊयात.
अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा.
चला आता इथे बघू शकाल पाण्याला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे की यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. मीठ थोडंसं जास्त प्रमाणात घालायचं, कारण बटाटा वेफर्सला जी मिठाची चव आहे ती यामुळे येते. आणि पुन्हा या पाण्यात देखील तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा एक 5 ते 6 वेळा, म्हणजे पाणी छान असं नितळ बनतं आणि पाणी शुद्ध व्हायला पण मदत होते. आपल्या वेफर्सचे तुकडे पडत नाही, त्यामुळे यामध्ये पण तुरटी फिरवायची. हे वेफर्स यातलं पाणी पूर्ण निथळायचं. आता हे मी 2 ते 3 बॅचेसमध्ये करणार आहे, कारण माझ्याकडे खूप मोठं पातेलं किंवा कढई नाही आहे. आणि या पाण्यामध्ये शिजवायला ठेवून द्यायचं. चला आता हार्डली एक 5 मिनिटं मी हे उकळत्या पाण्यात ठेवलेले आहेत. ओव्हरकुक अजिबात करायचं नाही. ओव्हरकुक केलं ना तर या वेफर्सचा रंग पिवळसर होतो. आता तुम्हाला सांगते हे शिजलं हे कसं ओळखायचं. आता माझ्याकडे 5 मिनिटं लागले, पण तुमच्याकडे गॅसची हीट कशी आहे त्या अंदाजाने तुम्ही हे पाण्यामध्ये ठेवू शकता. आता 2 इथे मी वेफर्स घेतलेले आहेत. आता हे छान असे लवचिक झालेत, या अशी छान लवचिकता आली, याचा अर्थ हे छान शिजलेत. याचा तुकडा पडत नाही, हे बघा तुटले जात नाहीत अजिबात, मस्त असे लवचिक झालेत, याचा अर्थ हे छान शिजलेत. पण आता याच्या पुढे हे कुक करायचं नाही. आता पूर्ण पाणी यातलं निथळून घ्यायचं, या चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवून द्यायचं. पुढची आणि महत्त्वाची टीप, आता एक बॅच मी काढून ठेवली, पुढची बॅच मला परत शिजवून घ्यायची. जे आधीचं स्टार्चचं पाणी आहे ना ते पूर्ण डिस्कार्ड करून घ्यायचं. हे बघा आता इथे मी परत ताजं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आधीच्या स्टार्चच्या पाण्यात पुढची बॅच अजिबात टाकायची नाही. चिप्स आहेत हे ना पॉलिथिनवर नाही टाकायचे, असं एक छान सुती स्वच्छ कापड घ्यायचं आणि त्या कापडावर असे पसरवून घ्यायचे, एकावर एक पण नाही ठेवायचे, कारण जितकं ते वाफेत राहतात ना तितकं ते पूर्ण त्यांची शिजण्याची प्रोसेस कंटिन्यू राहते. त्यामुळे पाण्यातून काढलं की लगोलग असं कापडावर शिफ्ट करून घ्यायचं. आणि आता हे सुकवायचे कसे, हे उन्हात अजिबात सुकवायचे नाही, हे फॅनच्या हवेखाली किंवा रूम टेम्परेचरवरच विदाऊट हवा पण तुम्ही हे सुकवून घेऊ शकता. पूर्ण सगळी बॅच ही सुकवून झाली अशीच हवेखाली की एक दिवस 3 ते 4 तास उन्हामध्ये स्प्रेड करून सुकवून घ्यायचं, म्हणजे ते वर्षभर टिकतात आणि त्याला जाळी नाही लागत. पण तुम्ही राईट अवे आत्ता जर उन्हात टाकलं नाही तर त्याचा रंग बदलतो, त्यामुळे आत्ता लगोलग उन्हात टाकायची अजिबात गडबड करायची नाही. पूर्ण सुकवून घ्यायचे, 2 दिवस असे सुकले की मग 2 ते 3 तास ऊन दाखवून घ्यायचं. चला इथे ना हे बटाट्याचे वेफर्स छानपैकी सुकवून झालेले आहेत आणि इथे तुम्ही बघू शकाल एकदम पातळ झालेले आहेत आणि हे उन्हामध्ये वाळवले ना की असे श्रिंक होतात. आता हे आपण तळून घेऊयात. हे तळण्यासाठी तेल इथे छान गरम केलेलं आहे, यामध्ये हे वेफर्स घालूयात. वा काय मस्त फुलतायत, तुम्ही बघू शकाल. चला अजून एक बॅच टाकते. वा मस्त फुलतायत, एकदम बारीक होते, तुम्ही बघू शकाल. तळले की ते छान दुप्पट तिप्पट फुलतायत.
आणि इथे बघा, हे वेफर्स आपले कच्चे आणि हे मस्त तळलेले वेफर्स काय भन्नाट दिसतात. आणि या वेफर्सचा रंग बघा, अजिबात लालसर झालेला नाही आहे, काळपट त्याला रंग आलेला नाही, पांढरे शुभ्र आणि पातळसर असे वेफर्स आहेत आणि मस्त असे पातळच तळल्यावरही होतात, अजिबात असे जाड जाड नाही होत, एकदम पातळ झालेले आहेत, हलके. आमचा खाऊचा माऊ इथे आलेला आहे. कसं झालं?
छान झालंय.
जमलत का आजीसारख्या? ठीकठाक?
आजीपेक्षा चांगले.
आता ही बटाटा वेफर्सची रेसिपी आवडली तर पटकन subscribe करा आणि पुन्हा भेटूयात अशाच छान छान रेसिपीजसोबत. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.